नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदिवासी वारली चित्रकार व सामाजिक कार्यकर्ता तसेच ग्रामपंचायत सदस्य अंकुश मातेरा यांचे निधन. डहाणू तालुक्यातील उर्से साई ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य अंकुश मातेरा यांचे वयाच्या अवघ्या छत्तीसाव्या वर्षी आजारपणामुळे दुःखद निधन झाले. अंकुश मातेरा हे म्हसाड गावचे रहिवासी होते व उर्से अंबाडीपाडा, डोंगरशेतपाडा, म्हसाड पाटीलपाडा आणि काकरीपाडा या वार्डांचे प्रतिनिधित्व करत होते. आदिवासी वारली चित्रकार आणि समाजसेवक ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत असतानाच अंकुश मातेरा हे एक कुशल आदिवासी वारली चित्रकार म्हणूनही ओळखले जायचे. त्यांनी वार्डातील गोरगरीब आणि गरजू नागरिकांसाठी नेहमीच आपल्या भूमिका पारदर्शकपणे बजावल्या. अनेक लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. विशेषतः घरकुल योजना मंजूर करून अनेक कुटुंबांना हक्काचे निवास मिळवून दिले. वृद्धांना आर्थिक योजना आणि इतर शासकीय मदतीचा लाभ मिळवून देण्यात त्यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. गावातील आदरणीय व्यक्तिमत्व अंकुश मातेरा यांची समर्पण भावना आणि अखंड सेवाभाव ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी होते. त्यांच्या जाण्याने ग्रामपंचायतीसह म्हसाड गाव आणि संपूर्ण क्षेत्रात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमीच अग्रस्थानी असायचे. गावासाठी मोठी हानी. त्यांचे निधन ही म्हसाड गाव व परिसरासाठी मोठी हानी आहे. त्यांच्या स्मृती गावकऱ्यांच्या मनात कायम राहतील. ग्रामस्थांकडून त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी हीच प्रार्थना व्यक्त करण्यात येत आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ की रिपोर्टर.